राज्यसेवा मुख्य परीक्षा सत्तावीस मे दोन हजार पंचवीसचा पेपर आहे आणि त्यातलं पहिलं विधान बघा, मिश्र वाक्यात एकच वाक्य प्रधान असते आणि बाकीची गौण असतात. तर मिश्र वाक्यामध्ये सर्वसाधारणपणे दोन उपवाक्य असतात, त्यातलं एक वाक्य निश्चितपणे प्रधान असतं आणि बाकीचं दुसरं जे वाक्य असतं ते गौण असतं. कधी कधी तीन वाक्य असतात, तर त्यातली दोन वाक्य गौण आणि एक प्रधान असतं. म्हणजे थोडक्यात काय, मिश्र वाक्यामध्ये एकच वाक्य प्रधान असतं आणि बाकीची गौण असतात, हे विधान बरोबर आहे. आता संयुक्त वाक्यात दोन किंवा अधिक प्रधान वाक्य असतात, तर संयुक्त वाक्यामध्ये गौण वाक्य येऊ शकत नाहीत, त्यामुळं दोन प्रधान वाक्य, तीन प्रधान वाक्य असू शकतात, चार प्रधान वाक्य असू शकतात आणि म्हणून हे सुद्धा विधान बरोबर आहे. आता त्याच्या खाली काय लिहिलंय बघा, संयुक्त वाक्याचे दोन प्रकार, केवल संयुक्त व मिश्र संयुक्त असे पडतात असं दिलेलं आहे. तर संयुक्त वाक्याचे तीन प्रकार पडतात, केवल संयुक्त वाक्य, मिश्र संयुक्त वाक्य आणि केवल मिश्र संयुक्त वाक्य. यामुळं तिसरं विधान चुकीचं आहे आणि मग पर्याय आहे ए आणि बी बरोबर. असा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन. मग ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.